सकारात्मक चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाचला पाहिजे ही आमची भूमिका आहे मी कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शक्य दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिल देणे बाकी आहे आणि मग हा अल्टिमेटली शेतकऱ्यांचा विषय आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचे त्याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाची आठ घातलेली आहे का पण नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही आणि फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हटले तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांची चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही फक्त थोडक्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हटलं तर आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम करणार आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली आहे अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी मदत आम्हाला शब्द दिला आहे त्याप्रमाणे करून आम्ही करायला हवी मुद्दा असा आहे सर की जातो की कारखान्याला मदत झाला पाहिजे त्यासाठी म्हणे किंमत आम्ही मोजायला आहोत मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणूक येतात आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावरील म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय की कारखान्याला मदत कोण करत कसं करत त्याप्रमाणे आम्ही त्या